नमस्कार, मी अतुल उज्जैनकर, MB news महाराष्ट्राच्या बातमीपत्रातून. सध्या आपण आलेलो आहोत चंद्रशेखर आझाद चौकामध्ये, ज्या ठिकाणी आपण बघू शकता फोटोग्राफर आणि फोटोग्राफर व्हिडिओग्राफर असोसिएशनतर्फे या शहरामध्ये आज छायाचित्र दिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आलेला आहे. यामध्ये छायाचित्र संपूर्ण CHANDUR रेल्वे तालुक्यातील आणि CHANDUR रेल्वे शहरातील समस्त या ठिकाणी छायाचित्रकार, फोटोग्राफर या ठिकाणी जमलेले आहेत. त्यांनी हा दिवस मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा करण्यात आला आहे. नक्की आपण या असोसिएशनचे अध्यक्ष गजूभाऊ सूर्यवंशी यांच्याकडून जाणून घेऊया. गजूभाऊ, आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपला या कार्यक्रमाचं काय रूपरेषा काय आहे?
सर्वप्रथम छायाचित्र जागतिक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व फोटोग्राफर बंधूंना छायाचित्र दिनाच्या हार्दिक पुनश्च शुभेच्छा. आमचं दैनंदिन दरवर्षीप्रमाणे आम्ही शिवाजी पुतळ्यापासून सुरुवात करून त्यांना हार अर्पण करतो. नंतर मग बाबासाहेबांचं पूजन केलं, नंतर बाळासाहेब ठाकरे चौकात पूजन केलं, नंतर सुभाषचंद्रजी यांचं पूजन केलं आणि आता इथून आम्ही सरळ इथून स्मारकमध्ये जाणार आहे. तिथे आमचा चहा पाणी नाश्त्याचा कार्यक्रम असतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही करत असतो. कालांतरानं मला 21 वर्ष या क्षेत्रामध्ये झाले, फोटोग्राफी क्षेत्रामध्ये. पण माझ्या एक मनात अशी खंत आहे की बुवा माझे जे सिनियर काही लोक आहे त्या सिनियर लोकांनी कधीच आम्हाला साथ दिली नाही, कधीच काही नाही. प्रत्येक वेळेस आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यांच्याकडे त्यांना विनंती केली, पण परंतु असं काही अद्यापही घडलं नाही. तर माझे हे सगळे सहकारी यांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. फोटोग्राफी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. यानंतर
एकंदरीतच या असोसिएशनच्या वतीनं गजू सूर्यवंशी यांनी आपल्या मनातली जे खंत आहे, खंत या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. असोसिएशनचे उपाध्यक्ष विशाल भागवत आपल्यासोबत जुळलेले आहे. आपण त्यांच्याकडून या कार्यक्रमाबद्दल जाणून घेऊया.
सर्वप्रथम फोटोग्राफर व व्हिडिओग्राफर असोसिएशन CHANDUR रेल्वे या सर्व आमच्या सदस्यांना, अध्यक्षांना, सगळ्यांना मी आज जागतिक छायाचित्र दिनाच्या शुभेच्छा देतो.